अरे अर्जुन काका, दत्ताच्या माळा एक्झिबिशन आहे. उद्या बघायचं आहे का?
उद्या का?
हा.
जाऊया की, पण कधी जायचं?
सकाळी जाऊया की.
बरं ठीक आहे, उद्या बघू सकाळी.
पुतण्याची एखादी गोष्ट काकांनी न ऐकल्याने काय डोकेदुखी युद्ध होते हे वर्षानुवर्ष वाचत, ऐकत आणि बघत आलेलो मी. पुतण्याचे गप्प ऐकून Rohit r r Patil आणि टीमने शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेले कृषी हित कृषी प्रदर्शन बघायला पुतण्याला घेऊन गेलो होतो. कृषी हित कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान, आदर्श गाव संकल्पना, शेती उपयोगी माहिती पुस्तके, घरगुती उपयोगी वस्तू, फळांच्या नवनवीन varieties, new irrigation system, mulching, harvesters, tractor, rotavator, drone, ऊसाच्या नवनवीन सुधारित व्हरायटीज, दुधाच्या धारा काढायच्या मशनी आणि भरपूर टेक्नॉलॉजीज होत्या. सर्व प्रकारच्या पिकाबद्दलची संपूर्ण माहिती या कृषी प्रदर्शनामध्ये होत्या. अशाच मिनी व्लॉगसाठी अर्जुन पवार व्लॉगला फॉलो अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.